नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकणसाद लाईव्हवर वारीच्या वाटा हा खास एपिसोड आणि आपल्यासोबत आहेत निरूपणकार ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर सर. सर, मागच्या भागात आपण ऐकलं आणि समजून घेतलं ते म्हणजे वारकरी संप्रदाय काय आहे आणि तो पापपुण्याच्या या सगळ्या संकल्पनावर नेमकं काय बोलतो. त्यात तुम्ही बोलताना असा उल्लेख केला होता की शुद्ध पुण्य हे नामस्मरणाचा भाग आहे, पण नामस्मरणाचं नेमकं महत्त्व काय?
शुद्ध पुण्य सांगताना दोन गोष्टी संतांनी सांगितलं. एक म्हणजे निष्काम कर्म आणि नामस्मरण. आता ह्या नामस्मरणाला तुला लक्षात येईल की वारकरी संप्रदायामध्ये खूप महत्त्व दिलेलं आहे. आता हे नामस्मरणाला महत्त्व का दिलं आहे? ज्ञानेश्वर माऊलीने ज्ञानेश्वरीमध्येच त्याचा खरा उल्लेख केला आहे. आता होतं काय, तर आता पूर्वीच्या कालामध्ये म्हणजे आपल्याकडे एक महत्त्वाचा सिद्धांत आपल्याकडे सगळीकडे सांगितला जातो, तो कर्मविपाकाचा. आता कर्मविपाकाचा सिद्धांत जो आहे तो काय ते आपण समजून घेऊया. म्हणजे आपल्याला असं सांगितलं तर माणसाला आपण कर्म करत असताना कित्येक वेळेला आपल्याला वाट्याला जेव्हा दुःख येतं तर प्रत्येक माणसाला केव्हा तरी असं वाटत असतं की हे दुःख माझ्या वाट्याला का,
बरोबर.
हे दुःख माझ्या वाट्याला म्हणजे समजा एक दरिद्री माणूस आहे तर तो म्हणतो मी दरिद्री का, माझ्या वाट्याला दुःख का?
हो.
किंवा आजार झाल्यानंतर आपण म्हणतो हा आजार मलाच का व्हावा? अचानक माणसाला वाटतं ह्याला कॅन्सर झाला तर तो म्हणतो मलाच का कॅन्सर व्हावा, मी असं काय केलं, असं तो विचारतो. हे त्याच्यामधला एक जो भाग येतो तो हा जो चातुर्वर्ण आहे त्याच्यामधला जो आपण म्हणू शकतो शूद्र जो आहे, जो अस्पृश्य पुढे समजला गेला, तो हा जो शूद्र जो आहे त्यात शूद्र माणसाला असं वाटणं साहजिक आहे ना की माझा जन्म झाला त्या माणसाच्या अमक्याच्या ह्याच्यामध्ये म्हणून माझ्या वाट्याला हे आलं, परंतु माझ्याच वाट्याला का
बरोबर.
हे दुःख शूद्रपणाचे जे आहे ते माझ्या वाट्याला का? मी काय अपराध केला आहे? मी माझ्या आयुष्यामध्ये काही पाप केलेलं नाही, मला हे शूद्रपणा हा जे आहे हे माझ्या वाट्याला दुःख का आलं? हा प्रश्न सगळ्या संतांना किंवा सगळ्या लोकांना पडला असणार, तर संतांना सुद्धा तो पडला. मग त्याचं उत्तर पारंपरिक धर्माने काय दिलं आपल्याकडे आतापर्यंत? तर एका हा माणूस आपण ब्राह्मण झाला किंवा हा क्षत्रिय झाला किंवा वैश्य झाला किंवा हा शूद्र झाला, हे कशामुळे झालं? तर त्याच्या पूर्वकर्मातील मुळे ते झालं, म्हणजे पूर्वजन्मातल्या पापामुळे ते झालं. लक्षात आलं ना की तुमच्या पूर्वजन्मातल्या कर्माच्या म्हणजे तुम्ही जे कर्म करता त्याची फळं तुम्हाला भोगावी लागतात. म्हणजे ह्याच्यामध्ये साधं लॉजिक आपण म्हणू शकतो की हे काम केल्यानंतर आपण कुठलंही काम का करत होतो तर ह्याच्यातनं काय निर्माण होईल. आपण जो नियम लावतो ना की कॉज ऑफ ॲक्शन असं आपण म्हणू शकतो. तर ह्याला लॉ ऑफ कर्मा असं म्हणतात. आता सगळीकडे खूप त्याची चर्चा आहे, लॉ ऑफ कर्मा. तुमची कर्म काही विसरू शकत नाही, म्हणजे जगभर हे ॲक्सेप्ट झाल्यासारखं की तुमच्या वाट्याला दुःख काय येतं हा प्रश्न सगळ्या धर्मामध्ये विचारला गेला.
हो, हो. हं.
सगळ्या धर्मात त्यांनी आपापले उत्तर दिलेत. त्याच्यामध्ये हिंदू धर्मात दिलेलं उत्तर कारण काय, तर लॉ ऑफ कर्मा म्हणजे काय, तर तुम्ही केलेल्या कामाची फळं तुम्हाला भोगावीच लागतात. इथपर्यंत लोक म्हणू शकतात की बाबा मी काम का करायचं, मी चांगलं काम का करायचं तर मला चांगली फळं मिळावी, किंवा मी अमकं काम केल्यानंतर मी चांगलं काम केलं तर मला चांगलं मिळेल, मी अभ्यास केला तर मला मी परीक्षेमध्ये पास होईन, पण मी अभ्यास केला नाही तर मी नापास झालो म्हणजे काय, लॉ ऑफ कर्मा. <laughs> तू जर अभ्यासच केला नाहीस त्याची फळं तुला बघावी लागणार. हा लक्षात की नाही. हा सगळीकडेच म्हणजे आपण म्हणू शकतो असा सिद्धांत सगळीकडे नीतिमत्तेचा आपला सिद्धांत म्हणून तो स्वीकारला. तो त्याने तिथं लावला की तुझ्या वाटेला दुःख का आलं, कारण तुम्ही केलेला पापकर्म कुठलं, तर आधीच्या जन्माचं, कारण या जन्मामध्ये मी काय केलेलंच नाही पाप, असं तो प्रश्न विचारू शकतो.
हं. हं.
आता सुद्धा मला दुःख का भोगावं लागतं, कारण तुम्ही आदल्या जन्माची सुद्धा केलेली ती तुम्ही केलेली जे पाप आहे ती तुम्हाला पुढे भोगावीच लागतात जन्मोजन्मांतरी, म्हणजे त्याचा तुम्हाला हे व्हायला लागतं. मग म्हणजे आणि हे सगळ्या लोकांनी स्वीकारलं,
हं.
म्हणजे माझ्या आधीच्या जन्माचं जे पाप आहे ते सुद्धा मला भोगून संपवावं लागतं, हे सगळ्या लोकांनी स्वीकारलं हे लॉजिक. म्हणजे अगदी चोखोबा सुद्धा काय म्हणतात की मला हा जन्म का प्राप्त झाला, कारण माझ्या आधीच्या जन्मामध्ये मी कृष्ण निंदा केली होती, म्हणजे आधीच्या जन्माच्या पापाचा मी फळ भोगतोय असं सगळ्यांनी ते स्वीकारलं. पण मग पुढचा प्रश्न येतो की मी पाप केलंय मान्य आहे, मग ह्या पापाची फळातनं बाहेर येण्यासाठी मार्ग काय? मी केलं तर मी कोणत्या ह्याने मी पुसून टाकू शकतो ते. म्हणजे समजा तुम्ही वाईट काम केलं तर त्याची शिक्षा भोगली, तर मी काय केल्यानंतर मी ह्याच्यातनं बाहेर पडू शकतो, तर त्याच्यासाठी मग प्रायश्चित्त कर्म त्यांनी सांगितले. इथं पुरोहिताने बरोबर साधलेलं आहे. पुरोहिताने काय सांगितलं, तुला तुझ्या पापातनं मुक्त व्हायचं असेल तर तू प्रायश्चित्त घेतलं पाहिजे. मग तू काय कर, तर तू तीर्थयात्रेला जा,
हं.
मग तू ही ही पूजा कर, म्हणजे नारायण नाग बळी दे वगैरे हे जे प्रकार आहेत हा लक्षात की नाही, किंवा तू ही ही आराधना कर, हे व्रत कर, सत्यनारायणाचे व्रत कर म्हटल्यानंतर तुला तुझ्या पापातनं मुक्ती होईल. तू भरपूर लाच खातोस किंवा पैसे कमवतोस तर ते तुला बाधू नये म्हणून काय कर, तर सत्यनारायण कर. हे जे जे आहे, हे जी आहेत, हे जे सांगितले ही कर्मकांड सांगितले. आता कर्मकांड सांगण्यामध्ये पुरोहितांचा लाभ होता.
कारण त्यासाठी तुम्हाला ते दान द्यावं लागतं, दान दे ते, किंवा पूजा केल्यानंतर सुद्धा दान द्यावं लागतं, यज्ञ केल्यानंतर सुद्धा दान द्यावं लागतं किंवा दक्षिणा द्यावी लागते.
हो.
ही दक्षिणा कोणाला मिळते? साहजिकच पुरोहितांना मिळते. म्हणजे पुरोहितांचा तो व्यवसाय झाला. पुरोहितांनी नेमकं हे लोकांचं पकडून त्यांच्यावरती त्यांनी अत्याचार करायला सुरुवात केली. मग पुढे असं म्हणायला लागले, हे जे शूद्र लोक आहेत ते म्हणायला लागले की अरे परंतु माझी परिस्थितीच वाईट आहे, मी दरिद्रीच आहे, मी ही व्रत आचार काय करू शकत नाही, मी यज्ञयाग काय करू शकत नाही, मी कुठलीही पूजा अर्चा करू शकत नाही, कारण माझ्याकडे पैसेच नाही की मी तुमची दक्षिणा देऊ शकत नाही. मग याच्यातनं मला भोगावंच लागणार काय? मग तुला भोगावून ते संपवायला पाहिजे. मग ह्याच्यातनं बाहेर पडण्याचा मला मार्ग काय? माझ्या पूर्वीच्या पापातनं मुक्त होण्याचा मार्ग काय?
हं.
हा जो प्रश्न आहे त्या प्रश्नाचं उत्तर ज्ञानेश्वर माऊली देतात. ज्ञानेश्वर माऊलींनी काय सांगितलं की तुम्ही नामस्मरण केवळ केलं तरीही तुम्ही पापातनं मुक्त होता. नामस्मरण किती श्रेष्ठ आहे, तर नामस्मरण हे एक यज्ञच आहे. गीतेचा कसा आधार घेतला बघ ज्ञानेश्वर माऊली, म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींनी जे सगळं बंड केलंय धर्मातल्या नियमांनाचाच आधार घेऊन धर्मातल्या शोषणाला त्यांनी उत्तर दिलेत. भगवद्गीतेमध्ये असं सांगितलं भगवंताने की त्यांनी आपल्या विभूती सांगताना यज्ञामध्ये माझी विभूती कुठली, तर जपयज्ञ ही विभूती आहे. ह्याचा आधार घेऊन ते काय सांगतात की जपयज्ञ हा सर्वात श्रेष्ठ आहे. नामजपयज्ञ तो परम, बाधू न शके स्नानादी कर्म, नामे पावन धर्माधर्म, नाम परब्रह्म वेदार्थशी उभी आहे ज्ञानेश्वर माऊलीची.
हं.
नाम हे परब्रह्मच आहे.
हं.
केवळ नामस्मरण केल्यानंतर तुम्ही पापातनं मुक्त होऊ शकता. आता नामाचं म्हणजे नामाचं हा वैशिष्ट्य काय, त्याच्यासाठी मग ज्ञानेश्वर माऊलींनी हरिपाठामध्ये सुद्धा नामाचं महत्त्व सांगितलं, इतर ह्याच्यामध्ये सांगितलं. सगळी पापामधनं मुक्ती नामाने होऊ शकते. नामसंकीर्तन साधनपै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची, असं तुकोबा म्हणतात. या जन्मातलं नाही, जन्मजन्मांतरीची पापंसुद्धा नामस्मरणाने नाहीशी होतात. ते सोपं साधन आहे. नामस्मरण करण्यासाठी स्नान वगैरे काही करावं लागत नाही. म्हणजे नाम कोणीही घ्यावं, कुठेही घ्यावं, कसंही घ्यावं, नाम घेताना कुठलाही नियम नाही आणि नाम घेण्यासाठी दमडीही खर्च करावी लागत नाही.
हो.
म्हणून त्यांनी अशा प्रकारचा मार्ग सांगितला लोकांना की, आणि तो सुद्धा नामस्मरण कुठलं की उघडा मंत्र जाणा, रामकृष्ण हरी हा उघडा मंत्र आहे, कुठल्या गुरुकडनं मंत्र घेण्याची सुद्धा आवश्यकता नाही. तुम्हाला आवडतो ना देव, मला कुठला देव आवडतो, समजा मला दत्त आवडतो, मला उपासना करतो, दत्ताचं मी दिगंबरा किंवा दिगंबरा किंवा दत्तात्रय काय त्याचं नामस्मरण घ्यावं. एखाद्याला राम आवडतो तो राम राम म्हणेल. एखादा मला कृष्ण आवडतो तो कृष्णाचं नामस्मरण घेईल. एखाद्याला कुठली देवी आवडते तिचं तो नामस्मरण घेईल. कुठलं नामस्मरण घ्यावं देवाचं असं नाही, कुठलंही देवाचं तुम्हाला अर्थतेने नाव घ्यायचं असेल तर ते घ्या, मला आवडतं त्या देवाचं नाव. हे जे नामस्मरण आहे त्या नामस्मरणाने तुमची सगळी पापं नाहीशी होतात. मग ज्ञानेश्वर माऊलींनी फार नाजूक आणि सुंदर ओवी टाकली याच्यामध्ये. तर त्यांनी काय म्हटलंय, नामामधलं नामसंकीर्तन असा शब्द आहे. म्हणजे तिथं कीर्तन म्हणजे हा कीर्तनाचा अर्थ काय आहे तर नामस्मरण.
हं, हं. हं.
तर त्याने काय केले, कीर्तनाचे नटनाचे नाचिले व्यवसाय प्रायश्चित्ताचे, जेथे नामची नाही पापाचे ऐसे केले. यमू म्हणे कामे काय यमावे, दमू म्हणे काय दमावे, तीर्थे म्हणती काय खावे, दोष औषधाचे नाही. म्हणजे तीर्थामध्ये स्नान केल्यानंतर पाप नाही होतं अशी जी कल्पना आहे. तर तीर्थसुद्धा म्हणालेली की काय खावं आम्ही, की दोषच नाही राहिला. नामस्मरणाने माणूस पुण्यवानच झाला, मग तो कशाला तीर्थांची गरज राहणार. तर म्हणालेले कुठलंच यमनियमाची गरज नाही, नामस्मरणाने नाशिले व्यवसाय प्रायश्चित्ताचे. आता प्रायश्चित्त घेण्याचा व्यवसाय कोण करत होता, तर पुरोहित करत होते.
हं, हं.
नामस्मरणाने हे व्यवसायच बंद झाले ना. म्हणून हे नामस्मरणाचा एक उपाय ज्ञानेश्वर माऊलींनी दिला आणि ह्यामुळे मोठी क्रांती झाली. आपल्याला एक लक्षात येईल की ह्या वारकरी संप्रदायामध्ये शूद्रातिशूद्र जातीमधले सगळ्या यारे यारे लहान थोर सगळ्या जातीतले लोक आले. आता चोखोबांचा विचार कर, म्हणजे चोखोबा शूद्र आहेत, चोखोबांचं अख्खं कुटुंब जे आहे, आता त्यांना कुठलाच अधिकार नाही, शिक्षणाचा अधिकार नाही, याचा अधिकार नाही.
बरोबर.
पण चोखोबा नामस्मरणाने म्हणतात की माझी सगळी पापं धुवून निघाली. हे नामस्मरण कोणी दिलं मला? संतांनी दिलं.
बरोबर.
याचा पुरावा काय, तर आपल्याला असं लक्ष देऊ शकेल की चोखोबा आणि त्यांचं अख्खं कुटुंब, म्हणजे चोखोबा, त्यांची पत्नी सोयराबाई, त्यांचा मुलगा कर्ममेळा, त्यांची बहीण जी आहे ती बहीण आणि भावोजीसुद्धा, हे सगळेजण काव्य करतात.
हं. हं.
म्हणजे हे असं युनिक कुटुंब आहे.
बरोबर.
एखाद्या कुटुंबामधले सगळे लोक काव्य करायला लागले आणि काव्य करण्यासाठी जो आत्मविश्वास तयार व्हावा लागतो, आत्मप्रतीती यावी लागते, ती चोखोबाने आली ना त्यांना. आणि ती कुठल्या स्थितीला गेले, म्हणजे चोखोबांची पत्नी म्हणजे सोयराबाई, तिने म्हणे महारी चोखियाची असं ती म्हणते आपल्या अभंगाच्या शेवटी. अवघा रंग एकाची झाला, हा अभंग तो ऐकला असतील, अवघा रंग एकाची झाला, किशोरीताईने गायलेला आहे तो अभंग ह्या चोखांच्या महारीचा आहे, हे सोयराबाईंचा आहे.
हो, हो.
आणि त्या कालखंडामध्ये ज्याला शूद्रांना कुठलीही अधिकार नाहीत त्याच्यामध्ये शूद्रामधली ही स्त्री आहे पुन्हा, ती अशा अभंग लिहू शकते याचा अर्थ काय आहे की नामस्मरणाने त्यांचा जो आत्मप्रचिती आहे त्यांची जागृत केलेली आहे.
बरोबर.
हे त्यांनी केलं. आणि एवढंच नव्हे तर हे जे चोखोबांचे अभंग आहेत ते कोणी लिहून घेतले तर अनंत भट्ट नावाच्या ब्राह्मणाने ते लिहून घेतले, जे आता आपल्याकडे हे वारकरी संप्रदायाने केलेली क्रांती आहे.
बरोबर.
नामस्मरणाला एवढा अधिकार दिलाय की केवळ नामस्मरणाने माणूस हा पापमुक्त होतो एवढंच नव्हे तर तो संत पदाला पोहोचू शकतो, तो गुरुपदाला पोहोचू शकतो. हे नामस्मरणाचं महत्व आहे.
बरोबर.
आणि म्हणून इतर कुठल्याही गोष्टीची गरज नाही, केवळ नामस्मरण करा असा आग्रह संतांनी केलेला धरलेला आहे असं आपण म्हणू शकतो.
बरोबर. म्हणजे नामस्मरणात ताकद काय आहे ही स्वतः संत ज्ञानेश्वर माऊलींनी पण सांगितलेलीच आहे आणि त्याचबरोबर आपल्या वारकरी संप्रदायानं सुद्धा सांगितली. वेगळं करण्याची गरज नाही, फक्त नामस्मरण करा, सगळ्या गोष्टी आपोआप घडत जातील. तर आज आपण समजून घेतलं ते नामस्मरणाचं महत्त्व. अशाच पद्धतीनं आपण आणखीन अनेक कथा जाणून घेणार आहोत. मात्र आता इथंच थांबतोय. सर धन्यवाद, तुम्ही फार छान माहिती दिलात, त्यासाठी आपलेही आभार. उद्या भेटूया वारीच्या वाटा या विशेष भागात. आता इथंच थांबतोय. पाहत रहा Kokansad Live.